नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. पोलीस अधिकारी व आरोग्य वैद्यकीय अधिकारी यांच्यामधील वादाचा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. अकोल्यातील दहीहंडा आरोग्य प्राथमिक केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सागर कळसकर आपल्या ड्युटीवर असताना दहीहंडा पोलीस स्टेशनचे पी एस I Prabhudas Gadlinge हे आपल्या कर्तव्यावर ड्युटी बजावत असताना पोलीस वर्दीचा अपमान करत भरदिवसा खुलेआम मद्यप्राशन करून आपल्या जातीचा गैरवापर करताना दिसते आहे. गडलिंगे या पी एस I ने शासकीय वैद्यकीय अधिकारी कळसकर यांच्याशी शासकीय हॉस्पिटल समोर जाऊन आरेकारेची भाषा वापरत वाद घालत तू आरोग्य केंद्रात हजर का राहत नाही असा प्रश्न करत थेट डॉक्टरला शिवीगाळ करत तुझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करतो अशी धमकी दिल्याचा आरोपही या डॉक्टरने तक्रारीत केलाय. पोलीस प्रशासनामध्ये वरिष्ठांचा जराही धाक राहिला नसून दिवसभर आपल्या ड्युटीवर मद्यप्राशन करून अशा अवस्थेमध्ये मग्न असल्यामुळे जनतेच्या तक्रारीवर निवारण करण्यास पोलीस प्रशासनाकडे बिलकुलही वेळ राहिलेला नाही असं अकोल्यातील जनतेचे मत आहे.